नमस्कार, मी स्वाती सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त असा बाहेर बाहेर पाऊस पडतो आहे आणि भुईमुंगाच्या उकडलेल्या खाऱ्या शेंगा तर झाल्याच पाहिजे. बघा, भुईमुंगाच्या शेंगा मी 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. छान अशी माती निघून येते आणि स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्यानंतर बघा, अशा शेंगांना जो जॉईंट असतो तो असा थोडासा आपल्याला टच असं टोचा देऊन द्यायचा आहे त्यांना, म्हणजे छान असं आतपर्यंत खारं पाणी आपल्या दाण्यांपर्यंत पोचतं, मिठाचं पाणी, आणि खायला चवीला शेंगा खूप छान अशा लागतात. बघा, आता पूर्ण आपल्या शेंगांना टोचा देऊन झालेल्या आहे आणि आता आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे ह्या शेंगा. आपण गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेले आहे. गरम पाणी शेंगांमध्ये ओतायचे आहे आपल्याला, म्हणजे आपल्या शिट्ट्या पण लवकर होतील आणि छान असं आतपर्यंत मीठ शेंगांमध्ये मुरतं. आता बघा, आपण शेंगा डुबतील इतकं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि मस्त छान अशा हलवून घ्यायच्या आहे. बघा, आता आपलं पाणी टाकून झालेलं आहे शेंगांमध्ये आणि आता छान अशा शेंगा आपल्याला हलवून घ्यायच्या आहे मस्तपैकी. आणि आपल्याला आता खडे मीठच घालायचे आहे. खडे मिठामुळे छान अशी चव येते. मस्त छान अशा खाऱ्या खाऱ्या शेंगा लागतात. बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे आणि अशा गरम गरम शेंगा खायला मजाच काही वेगळी असते. बघा, आता छान असं आपण आता खडे मीठ टाकणार आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कसं आवडतं, खारट कमी खारट त्याप्रमाणे टाका. खूप खारटही छान नाही लागत. आणि आता छान असं माझ्या 1 किलो शेंगा होत्या म्हणून मी थोडं जास्त मीठ टाकलं. आता बघा, छान असं हलवून घ्यायचं आहे शेंगा आपल्याला आणि आता आपल्याला कुकरच्या शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. झाकण लावून घेतल्या आपण आणि आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. बघा, आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे आणि छान अशा आपल्या शेंगा उकडवायला आपण आता ठेवलेल्या आहे. खूप सुंदर अशा ह्या उकडलेल्या भुईमुंगाच्या शेंगा लागतात. तुम्ही गरम गरम नक्की खाऊन बघा. आता बघा, आपलं कुकर असं गार झालेलं आहे. आता आपण बघूया आपल्या शेंगा. बघा, आता शिजल्यानंतर किती अशा कमी दिसत आहेत त्या, कारण वाफेमुळे त्या मऊ पडलेल्या आहे. आता छान अशा हलवून घ्यायच्या शेंगा. तुम्हाला जर टोचा मारायला नाही जमलं तर तुम्ही 1-2 शिट्ट्या होऊ द्या मीठ टाकून आणि परत कुकर गार झाल्यानंतर परत एकदा हलवून परत एक शिट्टी घेऊन घ्या आणि एक 15 मिनटं पाण्यातच राहू द्या खाऱ्या पाण्यामध्ये, म्हणजे आतपर्यंत मीठ मुरल आणि छान चवीला लागतील. आता आपण खाण्यासाठी घेऊया शेंगा. अशा गरम गरम शेंगा खूप छान लागतात भुईमुंगाच्या उकडलेल्या. तुम्ही नक्की करून बघा आणि बघा किती सुंदर अशा आता आपल्या शेंगा आता आपण खाण्यासाठी तयार आहोत.
आणि खूप सुंदर बघा आता आपण घेतलेले आहे खायला शेंगा आणि किती सुंदर अशा बघा पाहताच बघा असं वाटतं किती सुंदर लागतील. आणि आपल्या शेंगा झालेल्या आहे. आता आपण एक शेंग फोडून बघणार आहे. किती छान अशा उकडलेल्या आहे बघा. असा टोचा मारल्यामुळे आतपर्यंत खारं पाणी जातं आणि खायला पण खूप सुंदर अशा टेस्टी लागतात. बघा किती सुंदर असे आपले दाणे उकडून झालेले आहे. आतपर्यंत मीठ मुरलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.